तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. शेतकऱ्यांचा सोयाबीन तसेच मेंढ्या, बोकड आणि शेळ्या चोरी करणारी टोळी जेरबंद केली गेली आहे. ही कारवाई श्रीरामपूर अप्पर पोलीस अधीक्षक पथकानं केली आहे. 18 ऑक्टोबरच्या दुपारी 3 ते 19 ऑक्टोबरच्या सकाळी 7च्या दरम्यान श्रीरामपूर तालुक्यातील मातापूर येथील विजय दिगंबर उंडे यांच्या जाळीच्या कंपाऊंडमध्ये असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये ठेवलेल्या एकूण 53 गोण्या, यामध्ये 26 क्विंटल सोयाबीन, ज्याची किंमत 1,04,000 रुपये होती, हे कुणीतरी अज्ञात चोरट्यानं लबाडीच्या इराद्यानं जाळीच्या कंपाऊंडचा दरवाजा तोडून चोरी करून नेलं होतं. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल झाला होता. अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांना गोपनीय माहिती मिळाली. तसेच गुन्ह्याच्या तांत्रिक विश्लेषणावरून हा गुन्हा हा सराईत आरोपी सागर गोरख मांजरे यानं त्याच्या साथीदारांसह केला असल्याचं समजलं. त्याला पकडण्यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्या पथकातील अंमलदार यांनी सापळा रचून आरोपी सागर गोरख मांजरे, वयवर्ष 28, राहणार मातापूर, गणेश उर्फ स्वप्नील रवींद्र शिरोळे, वयवर्ष 40, राहणार मातापूर यांना ताब्यात घेतलंय. तर त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी हा गुन्हा केल्याचं कबूल केलंय आणि हा गुन्हा त्यांचे साथीदार दिलीप भीमा जाधव, वयवर्ष 26, राहणार सायखेडा, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, योगेश भुराजी भवर, वयवर्ष 26, राहणार सायखेडा, तालुका निफाड, जिल्हा नाशिक आणि प्रशांत मुरलीधर धात्रक, राहणार तुळजाभवानी नगर, पंचवटी, नाशिक यांनी मिळून केला असून आरोपींकडे विचारपूस करता हे आरोपी यापूर्वी पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांनी प्रथमतः साठवलेल्या सोयाबीनची पाहणी केली. नंतर रात्री उशिरा नाशिकहून आपल्या साथीदारांना छोटा हत्ती वाहनासह बोलावलं आणि शेडमध्ये ठेवण्यात आलेल्या सोयाबीनच्या गोण्या चोरून नेल्या. तर हे करत असताना चारचाकी वाहनाचा आवाज होऊ नये म्हणून गाडी बंद करून शेडपर्यंत लोटत घेऊन गेले आणि गाडीत गोण्या भरल्यानंतर चोरी करून सोयाबीन व्यापाऱ्याला विकली आहे. तर यामध्ये 4 आरोपींना अटक केली असून चोरीला गेलेले 19 क्विंटल 26 किलोग्रॅम सोयाबीन, रक्कम 67,410 रुपये एवढ्या किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला गेला. तर या गुन्ह्याचा तपास police head constable Prasad Salve हे करतायत. तर या गुन्ह्यातील तपासादरम्यान पथकातील अंमलदारांनी चौकशी केली असता या आरोपींनी 11 जून 2025ला रात्री उंबरगाव शिवारात शेतातील जाळीच्या शेडमधून 15 मेंढ्या, एक बोकड आणि एक शेळी चोरल्याचं कबूल केलंय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shrirampur.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.